नमस्कार मित्रांनो, मी आहे मिलिंद गवस आणि तुम्ही बघत आहात चॅनेल मिलिंद टेक्निकल गुरु. मित्रांनो, तुमच्याकडे एल भारत गॅसचं कनेक्शन असेल तर तुम्हाला एल ई के वाय सी ही करणं गरजेचं आहे. पण ई के वाय सी करण्यासाठी तुम्हाला कुठेही एजन्सीकडे जायची गरज नाही. तुम्ही घर बसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून ई के वाय सी घर बसल्या करू शकता. कुठे तुम्हाला जाण्याची गरज नाही. ही पूर्ण प्रोसेस तुम्ही पूर्ण पहा, कुठे स्किप करू नका. जर स्किप कराल तर तुम्हाला पूर्ण प्रोसेस समजणार नाही. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा. ई के वाय सी घर बसल्या तुम्ही मोबाईलमधून करू शकता, ते पण दोन मिनिटामध्ये. तर कशी करायची ई के वाय सी हा व्हिडिओ बघा तुम्ही पूर्णपणे. तर तर मग व्हिडिओला सुरू करूया. पण तुम्ही चॅनलवरती माझ्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मग चला वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरू करूया. माझ्या मोबाईलची स्क्रीन तुमच्या मोबाईलवरती. भारत गॅसमध्ये स्वतःहून मोबाईलच्याद्वारे e K Y C complete करण्यासाठी सर्वात पहिली मोबाईलच्या प्ले स्टोअरला ओपन करा. सर्च बॉक्समध्ये टाईप करा सर्वात पहिली हॅलो बी पी सी एल. त्याच्यानंतर सर्चच्या ऑप्शनवरती क्लिक करा. <coughs> अशा प्रकारे ॲप बघायला भेटेल तुम्हाला. या ॲपला सर्वात पहिली आपच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करा. त्यानंतर ॲप ओपन करा. ॲप ओपन सुरू होईल. बघा, ॲप ओपन झालेला आहे. या ॲपच्या माध्यमातून भरपूर सोप्या पद्धतीने भारत गॅसमध्ये ई के वाय सी आपण कंप्लीट करू शकतो. <coughs> कुठे पण जायची गरज नाही मित्रांनो. लक्ष देऊन बघा. इथे बघा, बघायला भेटेल ॲरोचा हे, याच्यावरती क्लिक करा. या ॲरोवरती क्लिक करत जावा परत. त्यानंतर बघा इथे बघायला भेटेल तुम्हाला गेट स्टार्टेडचा ऑप्शन. यावाल्या ऑप्शनवरती क्लिक करा. आता इथे बघा तुम्हाला मोबाईल नंबरला टाईप करा. जो मोबाईल नंबर रजिस्टर्ड असेल तो मोबाईल नंबर, ते कंटिन्यूच्या ऑप्शनवरती क्लिक करा. मोबाईल नंबरवरती एक ओ टी पीला सेंड केला गेला असेल. ओ टी पीला इथे फिलअप करा, ऑटोमॅटिक पण फिलअप होईल. आणि इथे बघा एक बॉक्स आहे, त्या बॉक्सला टिक आउट करा या. आणि इथे बघा खाली क्रिएट अन अकाउंट यावाल्या ऑप्शनवरती क्लिक करा.
आता इथे बघा I D तयार झाला आहे. कंटिन्यूच्या ऑप्शनवरती क्लिक करा. आता
इथे बघा तुम्हाला फोर डिजिटचा एम पिन इथे नंबर बनवायचा, तुम्हाला क्रिएट करायचा आहे तुमच्या मनाने. सेम खाली धाट टाकायचा आहे. त्याच्यानंतर बघा सबमिटचं ऑप्शन, त्या सबमिटच्या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर डनच्या ऑप्शनवरती क्लिक करा. आता इथे बघा तुम्ही जो एम पिन नंबर सेट केला आहे तो इथे टाईप करायचा आहे. तो अशा प्रकारे टाईप करूया. टाईप केल्यानंतर बघा अशा प्रकारे पुढे गेल्यानंतर असा ॲप ओपन होईल. आता ई के वाय सी कंप्लीट करण्यासाठी तुम्हाला इथे ऑप्शन दिसतोय. इथे बघा इथे ऑप्शन दिसतोय तुम्हाला, या ऑप्शनला क्लिक करा.
त्यानंतर बघा इथे तुमच्या कोण लँग्वेजला सिलेक्ट करा. तुम्ही जी कोणती लॅ ते खाली सबमिटचं ऑप्शन आहे तर सबमिटच्या ऑप्शनवरती क्लिक करा लँग्वेज सिलेक्ट करून. त्या
हे बघा, अशा प्रकारचं इथे इंटरफेस बघायला भेटेल तुम्हाला. आणि इथे बघा, इथे काय लिहिलं आहे, biometric all authentication already completed झालेलं आहे. तर कंप्लीट झालं असेल ई केवायसी तुमचं तर असं बघायला भेटेल. आता मी तुम्हाला दाखवतो क कोणाचं ई केवायसी झालं नसेल तर ते इथे कसं कशा प्रकारे दाखवतं आणि कशा प्रकारे ई केवायसी पूर्ण आपण करू शकतो ते. तर चला तर बघूया मग.
त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल आणि इथे बघा इथे बोललेलं आहे ई केवायसी कंप्लीट करण्यासाठी सर्वात पहिली प्ले स्टोअरवरून आधार I D ॲपला डाउनलोड करावं लागेल आणि तुमच्या मोबाईलवरती पहिलं इन्स्टॉल करावं लागेल. चला डायरेक्ट बॅक जाऊया, हा ॲप असाच चालू ठेवूया आणि प्ले स्टोअरला टाईप करायचं Aadhaar I D face I D, Aadhaar face I D. तसं सर्च करायच्या ऑप्शनवरती क्लिक कराल तुम्ही. त्यानंतर बघा अशा प्रकारे ॲप बघायला भेटेल. या ॲपला सर्वात पहिली आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करा. इन्स्टॉल केल्यानंतर बघा अशा प्रकारे इन्स्टॉल होईल, ओपन होण्याचं ऑप्शन येणार नाही, तर तुम्ही काही घाबरू नका. ऑटोमॅटिक अपलोड झालं आहे, ते इथून ओपन नाही करायचं आहे, तर तुम्हाला फक्त इन्स्टॉल करायचं आहे. इथून डायरेक्ट बॅक यायचं आणि डायरेक्ट त्या बी पी एलच्या ॲपवर जायचं. इथे बघा इथे आलो आपण, इथे क्लिक करायचं आहे, ई के वाय सीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मोबाईल नंबरवरती ए टी पीला सेंड केला जाईल. ओ टी पीला सर्वात पहिली टाईप करायचं आहे. तर इथे बघा ओ टी पीला टाईप केला आहे. त्यानंतर बघा सत्तर इथे ह्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे इथे. तर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल आणि इथे बघा इथे दाखवलं आहे के वाय सीसाठी आपण पुढे जाऊ शकतो, इथे लिहिलेलं आहे. इथे त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल आणि इथे एक बॉक्स दिसतोय, या बॉक्सला टिकआउट करायचं आहे. त्यानंतर खाली बघा इथे ह्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा अलाव करतो आपण. त्यानंतर बघा अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल ई केवायसी करण्यासाठी. तेव्हा इथे गाईडलाईन सांगितल्या बघा, फेसला आपल्या कशा प्रकारे स्कॅन करायचे, फेसला स्कॅन करायचे आहे इथे सांगितलं बघा. इथे अशा प्रकारे नाही करायचा फेस स्कॅन करायचा, तर अशा प्रकारचा फेस स्कॅन करायचा आहे. अशा प्रकारचं फेस स्कॅन नाही करायचं आहे. चेहऱ्यावर पूर्णपणे लाईट असली पाहिजे. तर या इथे बघा इथे बॉक्स दिसतोय, बॉक्स टिकआउट करायचा, प्रोसीडच्या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर बघा अशा प्रकारे कॅमेरा ओपन होईल. कॅमेरा ओपन ऑटोमॅटिक झाल्यानंतर आपल्या चेहऱ्याला स्कॅन करायचं आहे. डोळे असे बंद चालू बंद चालू करायचे.
त्यानंतर चेहऱ्याला पूर्ण स्कॅन करायचं आहे. स्कॅन झाल्यानंतर इथे बघायला भेटेल सक्सेसफुलीचा ऑप्शन बघायला भेटेल तुम्हाला आलेला. तिथे बघा भारत गॅसमध्ये successfully e K Y C complete झालेली आहे. आता तुम्हाला कुठे पण जायची गरज नाही आहे. बस अशा प्रकारे तुम्ही भारत गॅसमध्ये ई केवायसी स्वतःहून फक्त दोन मिनिटांमध्ये कंप्लीट करू शकता. इंडियन गॅसमध्ये कशी करायची ई केवायसी कंप्लीट घर बसल्या किंवा एच पी गॅसमध्ये कशी ब- करायची याची व्हिडिओ मी बनवणार आहे. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.